पाऊस भरपूर चालू आहे. पाणी पाणी झालंय संपूर्ण. जे डग म्हणून एक माणूस आहे, म्हणजे हवामान अंदाज काढणारच आहे आणि ती सर्व सांगतंय पावसाचा अंदाज. पाऊस या वर्षी भरपूर आहे. बाहेर सुद्धा जाता नाही. घरातली लाईट गेली, ह्याही घरात लाईट गेलेली. हे पळू नका का गे माही? बल बल बर.